नमस्कार, माझं नाव भरत नाईक. आज आपल्या दिनांक 9/6/2025 रोजी मिणचे हजरत पीर उर्सानिमित्त मिणचे गावामध्ये पहिल्यांदाच भव्य दिव्य अशा बैलगाडी शर्यत या ठिकाणी होत आहेत. तर यात्रा कमिटीचे चालू वर्षाचे अध्यक्ष आणि मिणचे गावचे माजी उपसरपंच अभिनंदन शिकरे दादा, त्याचबरोबर सर्वच यात्रा कमिटी मिणचे आणि मिणचे युवा शक्ती अमृत उद्योग समूह, त्याचबरोबर मिणचे गावचे सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीनं या ठिकाणी अशा भव्य दिव्य अशा बैलगाडी शर्यतीचं आयोजन आपण या ठिकाणी चालू वर्षी केलेलं आहे. त्याच्यामध्ये बैलगाडी शर्यतीमध्ये प्रथम जनरल गटाचं या ठिकाणी फार मोठं असं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बैलगाडी शर्यतीमध्ये प्रथम बक्षीस 51,000 रुपये आपण ठेवलेलं आहे. त्याचबरोबर द्वितीय क्रमांक 31,000 रुपये आणि तृतीय क्रमांक 21,000 रुपये. बैलगाडी शर्यतीमध्ये आपण बगट ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक 20,000 रुपये, द्वितीय क्रमांक 15,000 रुपये आणि तृतीय क्रमांक 10,000 रुपये. बैलगाडी शर्यतीमध्ये दुसरा व चौथा ओपन आपण ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक 7,000, द्वितीय क्रमांक 5,000 आणि तृतीय क्रमांक 3,000 रुपये. त्याचबरोबर बैलगाडी शर्यती आदत आदत ओपन प्रथम क्रमांक 5,000, द्वितीय क्रमांक 3,000 आणि तृतीय क्रमांक 2,000 अशा भव्य दिव्य अशा शर्यती या ठिकाणी संपन्न होणार आहे दिनांक 9/6/2025 रोजी सकाळी 9:30 ते 10 वाजता. त्याचबरोबर सर्वच बैलगाडी महाराष्ट्रातील सर्वच बैलगाडी मालकांना या ठिकाणी शर्यतीचे नियम व अटी मी या ठिकाणी तुम्हाला सांगत आहे. सर्व बैलगाडी मालकांना आधार कार्ड बिल्ला असल्याशिवाय गाडी नोंद केली जाणार नाही, ही प्रथम आपली पहिली या ठिकाणी अट आहे. त्याचबरोबर सर्व मैदान हे शासकीय नियमानुसार होणार आहे. मैदान हे बिगर बॅटरी बिगर काठी होईल. गाडीवानाला काही झाल्यास कमिटी जबाबदार राहणार नाही. कमीत कमी 10 बैलगाड्या असल्याशिवाय शर्यती सोडल्या जाणार नाहीत. त्याचबरोबर सर्व जे क्रमांक काढले जाणार आहेत त्याचं शूटिंग ड्रोनद्वारे होणार आहे आणि नंबर हा ड्रोनद्वारे दिला जाणार आहे. याची महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी क्षेत्रातील सर्व मालकांनी या ठिकाणी सूचना आहे आणि त्या पद्धतीने आपण सर्वांनी या ठिकाणी 9 तारखेला या ठिकाणी उपस्थित राहावं आणि मिणचे गावचं अनेक वर्षापासून नावाजलेलं गाजलेलं मिणचे मैदान आपल्या सर्वांच्या सानिध्यात या ठिकाणी संपन्न व्हावं अशी सर्वांना मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. या ठिकाणी मैदान हे पूर्वीचं थोडंसं पट्टा हा पावसामुळे डामडौग झाले होते, त्यासाठी मैदान आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं मागच्या दोन दिवसापासून आपण जेसीबीने त्या ठिकाणी जे खड्डे वगैरे आहेत ते पूर्णपणे आपण भरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मैदानामध्ये कुठं काही अडचण येणार नाही अशा पद्धतीने आपण सर्व पट्ट्याचं नियोजन गेल्या 4 दिवसापासून आपण केलेलं आहे. हे मैदान या कोल्हापूर जिल्ह्याचे माजी शिक्षण अर्थ सभापती माननीय श्री प्रवीणांना यादव साहेब यांच्या नेतृत्वाखाली सुद्धा या ठिकाणी होत आहे. तरी महाराष्ट्रातील सर्व बैलगाडी शर्यतीतील मालकांनी या ठिकाणी 9 तारखेला या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहावं आज सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करतो.
बोला. नमस्कार, मी अभिनंदन जिनपाल शिकरे, यात्रा कमिटी अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य.
मौजे मिणचे हाजी हजरत पीर बाबा यात्रेनिमित्त कार्यक्रम ठेवलेले आहेत गावामध्ये. यामध्ये शर्यती आहेत, ते सांगाय ना सगळं शर्यती ठेवलेल्या आहेत. या शर्यतीचं छान नियोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी शासनाच्या नियमाप्रमाणे सर्व शर्यत होईल, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
शर्यत सालाबादप्रमाणे यावर्षी हाजी हजरत बाबा यांचा उरूस मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. तरी आमच्या यात्रा कमिटीचे अध्यक्ष अभिनंदन दादा यांनी कार्य चांगलं पार पाडत आहे. तरी शर्यतीचा सर्वांनी चांगल्या पद्धतीने लाभ घ्यावा किंवा आनंद उत्सव हा साजरा होत आहे. तरी सगळ्यांनी सामील होऊन सध्या मी खजिनदार उमेश नाईक मिणचे या पदावर असल्यामुळे बोलत आहे.
ठीक आहे.
नमस्कार, मी यशवंत वाक्षे.
नमस्कार. हां, यस.
आज मिणचे गावात यात्रेचं नियोजन केलेलं आहे. आज शेवटीचं कलापथक, ऑर्केस्ट्रा, तमाशा सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा एवढीच माझी
शांततेत पार पडायचा कार्यक्रम.
ओके.
ठीक आहे.